पुण्यातील शिक्षण प्रसारक मंडळीद्वारे संचालित सर परशुरामभाऊ महाविद्यालयामध्ये 109व्या वर्धापन दिनानिमित्त BA civil service या 4 वर्षांच्या पदवी अभ्यासक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. या संदर्भातील घोषणा महाविद्यालयामध्ये आयोजित एका पत्रकार परिषदेत करण्यात आली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत सर परशुरामभाऊ महाविद्यालयामध्ये घेण्यात येणारा हा राज्यातील पहिला वैशिष्ट्यपूर्ण अभ्यासक्रम आहे. या पत्रकार परिषदेला शिक्षण प्रसारक मंडळी नियामक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट SK Jain यांच्यासह सप महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष केशव वझे, सदस्य पराग ठाकूर, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुनील गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर संज्योत आपटे, प्राध्यापक डॉक्टर DB Pawar यांनी अभ्यासक्रमाची माहिती दिली. परिषदेमध्ये महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर धनंजय दिवटे, डॉक्टर विद्या अवचट उपस्थित होते. सर परशुरामभाऊ महाविद्यालय आणि माजी पोलीस महासंचालक Dr.JayantUmranikar यांच्या UmranikarValueEducators या संस्थेच्या सहकार्यातून आयोजित हा अभ्यासक्रम जुलैपासून सुरू होत आहे. या अभ्यासक्रमाची रचना स्वतः Dr.JayantUmranikar यांनी केली आहे. नागरी व संरक्षण सेवांमध्ये कार्य करण्यास इच्छुक असणाऱ्यांसाठी व यातील स्पर्धा परीक्षांसाठी हा अभ्यासक्रम उपयुक्त आहे. राष्ट्रबांधणीकरिता उपयुक्त असा हा अभ्यासक्रम विद्यार्थी, पालक, प्राचार्य व अभ्यासक यांच्या आग्रहातून तयार केला आहे. महाराष्ट्र शासन, विविध NGO यांच्या सहकार्यातून विद्यार्थ्यांना या अभ्यासक्रमातील इंटर्नशिप करता येईल. त्यातून त्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्राप्त होईल. त्यांच्यामध्ये नेतृत्व गुणांचा विकास होईल, ज्यामुळे राष्ट्रीय पातळीवरील अनेक सेवांसाठी आवश्यक गुण त्यांच्यामध्ये निर्माण होतील, असे उमराणीकर म्हणाले.
हा जो नवीन कोर्स आहे हा MPSC आणि UPSCच्या सिलेबसवर आधारित आहे. 172 क्रेडिटचा हा कोर्स आहे. हा 8 सेमेस्टरमध्ये 4 वर्षामध्ये आपल्याला शिकवणार आहे, आम्ही शिकवणार आहोत. त्यामध्ये परीक्षेच्या दृष्टीनं लागणारी सर्व माहिती आणि सर्व तयारी करून घेतली जाईल. 12वी नंतर विद्यार्थी जेव्हा कॉलेजमध्ये प्रवेश घेतात त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांना ह्या कोर्समध्ये ॲडमिशन घेतली तर सर्वात मोठा फायदा होणार आहे, कारण पुढली 4 वर्ष ते फक्त नॉर्मल कोर्सच करणार नाही, तर MPSC, UPSC आणि इतर ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन आहेत त्या दृष्टीनं सुद्धा त्यांची तयारी पूर्ण होणार.
त्यामुळे हा कोर्स संपता क्षणीच त्याच वर्षी त्यांना या परीक्षांना बसता येईल आणि लवकरात लवकर या परीक्षा जर ते पास झाले तर सरकारी नोकरीमध्ये त्यांना लवकरात लवकर जॉईन होता येईल आणि त्यामुळे सरकारी नोकरीमध्ये जेवढी म्हणून प्रमोशन्स असतात ती सर्व उपभोगायची त्यांना संधी मिळेल. म्हणजे पोलीसमध्ये त्यांना DGP बनता येईल, IAS झाले तर चीफ सेक्रेटरी बनता येईल, फॉरेन सर्व्हिसमध्ये गेले तर फॉरेन सेक्रेटरी बनता येईल. कुठल्याही प्रकारे माझं वय आता संपत आलेलं आहे म्हणून मला प्रमोशन मिळणार नाही अशी परिस्थिती येणार नाही. आणि हा जो कोर्स आहे ह्या कोर्समध्ये CDS म्हणजे कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस, SSB यांचा सुद्धा आम्ही विचार केलेला आहे. त्यामुळे मुलांना फक्त सिव्हिल सर्व्हिसेसच नाही तर मिलिटरी सर्व्हिसमध्ये सुद्धा जाता येईल अशा प्रकारची त्यांची तयारी केली. त्यासाठी त्यांची ओव्हरऑल डेव्हलपमेंट, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट याचा पण विचार केला जाईल. ऑफिसर लाईक क्वालिटीज म्हणजे काय हे पण त्यांना शिकवलं जाईल. सर्व पद्धतीनं NEPचा म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसीचा योग्य वापर करून हा कोर्स डिझाईन केलेला आहे आणि त्यामुळे मुलांना ड्युअल ग्रॅज्युएशन सुद्धा करता येईल.